लाडकी बहीण योजनेचा हप्ता जाहीर झालेला आहे. या दिवशी खात्यामध्ये तुम्हाला 3000 रुपये जमा होणार आहे. तुम्हाला तुमचं नाव व तारीख तुमची बघायची आहे, नाव तपासायचं आहे आणि तारीख तुम्हाला बघायची आहे की कोणत्या दिवशी तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याबद्दलचीही सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि तुम्हाला यादीमध्ये कसं नाव तपासायचे आहे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ब्रेकिंग न्यूज आलेली आहे महिलांनो, तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे आता टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ज्या महिलांना जून हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही, म्हणजेच त्यांना 1500 रुपये अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही, तशा सर्व महिलांसाठी आता गुड न्यूज असणार आहे. त्यांना 1500 प्लस 1500 म्हणजे जून व जुलै महिन्यातील दोन्ही हप्त्याचे पैसे आता एकत्रित मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तारीख आपल्याला डिक्लेअर झालेली आहे, तारीख पण आपल्याला बघायची आहे आणि तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला बघायचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वच माझ्या लाडक्या बहिणींना बघायचं आहे की बघा, ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाहिरात उपलब्ध झालेली आहे. तर बघा त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांना स्वावलंबी बनवणे आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळतात. हा पैसा घर खर्च, वैद्यकीय खर्च व इतर गरजांसाठी वापरता येतो. या योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना फायदा सुद्धा झालेला आहे. विशेषतः गावामध्ये राहणाऱ्या महिलांना मोठी मदत झालेली आहे. या पैशांमुळे महिलांचे जीवनमान सुधारले आहे आणि त्यांना घरातील आर्थिक निर्णय घेण्याचे बळ मिळालेले आहे. सध्या या योजनेचा 13वा हप्ता जुलै 2025 मध्ये येणार आहे. तर आपण बघूया, बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही. त्या महिलांना आता जून हप्ता आणि जुलै हप्ता दोन्ही मिळून एकत्रित त्यांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची तारीख सुद्धा आलेली आहे, कधीपासून तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणं सुरू होणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा यामध्ये लिहिलेलं आहे, सध्या या योजनेचा 13वा हप्ता जुलै 2025 मध्ये येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 24 जुलै 2025 पैसे खात्यात येण्याची शक्यता आहे. तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे की 24 जुलैपासून तुमच्या खात्यामध्ये 13वा हप्ता वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. तुम्हाला तुमचे खाते चेक करत राहायचे आहे. पण कधी कधी तांत्रिक कारणांमुळे थोडा उशीर होतो, त्यामुळेच ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातही पैसे मिळू शकतात. जर काही तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे जर काही उशीर झाला तर 24 जुलैला न येता ऑगस्ट महिन्यातील पहिल्या आठवड्यापासून पैसे येणं सुरू होणार आहे. तर या हप्त्यासाठी अंदाजे 2 कोटी 47 लाख महिलांनी नोंदणी केली आहे. तर बघा, 2 कोटी 47 लाख महिलांनी या योजनेची काय केली आहे, नोंदणी केली आहे.
पण जर कोणत्याही महिलेच्या कागदपत्रामध्ये चूक असेल किंवा ती पात्र नसेल तर तिला पैसे मिळणार नाही. त्यामुळे अर्ज तपासून घ्यावा. तुम्हाला पुन्हा तुमचा एकदा अर्ज तपासायचा आहे, कारण बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही. काही त्यांच्या अर्जामध्ये चुका झालेल्या असतील, त्यामुळेच त्यांचे फॉर्म वगळण्यात आलेले आहेत किंवा त्यांचे बँक खात्यामध्ये काही प्रॉब्लेम झालेले असतील, त्यांचे आधार लिंक बँक खात्याशी झालेले नसतील, त्यामुळे पण त्यांचे जे फॉर्म आहेत, जे त्यांचे पैसे आहेत ते अडकलेले आहेत. त्यांनी आधी तपासून घ्यायचे आहेत. तर असंच कारणांमुळे तुमचे पैसे अडकलेले असावेत. जून हप्ता ज्यांना मिळायला पाहिजे होता त्यांना सुद्धा अजूनपर्यंत मिळालेला नाही. अपात्र ठरलेले आहेत महिला बऱ्याच. त्यांनी तुमचं नाव आणि जे काही तुमचे काही अर्ज आहेत ते पुन्हा तुम्हाला तपासायचे आहेत. तर योजनेसाठी काही नियम आहेत. महिलांनी महाराष्ट्राची रहिवासी असावे, तिचे वय 18 ते 65 वर्ष असावेत, घराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, महिला आयकर भरत नसावी आणि तिचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. असे काही नियम आहेत, ते तुम्ही आधी तुम्हाला तपासून घ्यायचे आहेत. तुम्ही त्या अटींमध्ये बसत असाल तर तेव्हाच तुम्हाला तो फॉर्म भरायचा होता आणि जर तुम्ही भरलेला असेल तर तरीसुद्धा तुम्हाला अजून त्यामध्ये काही ज्या त्रुटी आहेत तुमच्या त्या पूर्ण तुम्हाला करेक्ट करून तुम्हाला पुन्हा फॉर्म अपलोड करायचा आहे. जर मागील हप्ता मिळाला नसेल तर सरकार पुढच्या हप्त्यासोबत थकीत रक्कमही देते. म्हणजे जर तुमचे 1,500 रुपये तुम्हाला मिळालेले नसतील जून हप्त्याचे, तर आता तुम्हाला 1,500 प्लस 1,500 असे 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जर तुम्हाला 3 हप्त्याचे पैसे नाही मिळाले असतील तर तुमच्या खात्यामध्ये 4,500 रुपये रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर महिलांसाठी हा मोठा दिलासा ठरणार आहे. तर बघा, महिलांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासायचे आहे. यासाठी ग्रामपंचायत, नगरपालिका ऑफिस, अधिकृत वेबसाईट किंवा नारी शक्ती ॲपचा वापर करायचा आहे. CSC केंद्रात जाऊनही तपासणी करता येते. अर्ज भरताना काहींनी चुकीची माहिती दिल्याने पैसे मिळत नाहीत, म्हणून अर्जातील चुका दुरुस्त करणे गरजेचे आहे. आधारशी बँक खाते लिंक करणे, योग्य मोबाईल नंबर व पत्ता देणे महत्त्वाचे आहे. सध्या या योजनेसाठी नवीन अर्ज सुरू झालेले नाहीत, म्हणून ज्या महिलांना नवीन अर्ज भरायचे आहेत त्यांना थोडीशी अडचण होत आहे, कारण वेबसाईट आहे ती बंद करण्यात आलेली आहे, म्हणून नवीन ज्या महिला आहेत त्यांना अर्ज करता येत नाही आहे. 2024 पासून नवीन अर्ज स्वीकृत बंद झालेली आहे. पुढे नवीन अर्ज कधी सुरू होतील याबद्दल अजूनही माहिती मिळालेली नाही. अपडेटसाठी अधिकृत वेबसाईट किंवा नारी शक्ती ॲपचा वापर तुम्हाला करायचा आहे. महिलांनी बँक खाते सक्रिय ठेवावे, आधार व मोबाईल नंबर अपडेट ठेवावा, फसवणुकीपासून सावध राहावे आणि फक्त सरकारी अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत आहे. सरकारच्या या मदतीचा योग्य वापर करून महिलांनी आपली स्वप्ने पूर्ण करावीत असा निर्देश महाराष्ट्र शासनाने तुम्हाला दिलेला आहे. तर बघा, तुम्हाला 24 जुलै 2025ला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्यांना 1500 रुपये मागील हप्त्याचे मिळालेले नाही, त्या महिलांना आता 1500 प्लस 1500, 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये 24 जुलै 2025ला मिळणार आहेत. जर 24 जुलैला पैसे मिळाले नाही तर ऑगस्ट महिन्यातील पहिल्या हप्त्यापासून तुमचे पैसे येणे सुरू होणार आहेत. तर असेच नवीन अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया तसेच नवीन अपडेटसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.